नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. साहित्याच्या रंगछटा या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आपण ऐकत आहात ज्योत्स्ना गवारी यांची online कधी येशील ही कथा. कथेचे 4 पार्ट पूर्ण झाले असून हा 5वा पार्ट आहे. चला तर मग सुरुवात करूयात. थोड्याच वेळात मयुरेश कॅफेमध्ये पोहोचतात. दोघेही एका काचेच्या खिडकीजवळच्या टेबलाजवळ बसतात. प्रिया बऱ्याच वेळा आलेली असल्याने तिथल्या प्रसन्न वातावरणाने तिला नेहमीसारखं फ्रेश वाटलं. नुकतंच कॅफे उघडलं होतं, त्यामुळे गर्दी नव्हती. दारावरती शेवंतीच्या फुलांच्या माळा लटकत होत्या. त्याचा मोहक सुगंध वातावरणात धुंद करत होता. प्रिया विचारते, तू काय घेणार, चहा की कॉफी? चहा. चहाची ऑर्डर केली गेली. ओके, बरं, मी जे काही सांगेल त्यावर लगेच रिॲक्शन न देता तू शांतपणे ऐकून घेशील, कारण जे काही झालं आहे ते मला आत्ता एवढ्या काही दिवसात कळलं. सो ऐकून तुला राग येऊ शकतो, पण मला वाटलं तू रागवू नये. प्रिया प्रश्नयुक्त नजरेने बघत राहिली. सुट्टीमध्ये फेसबुकवर तू ज्या मानस नावाच्या मुलासोबत बोलली होतीस तो मुलगा मानस मीच आहे. म्हणजे माझीच आयडी आहे मानस नावाची. मी जस्ट टाइमपाससाठी ते अकाउंट ओपन केलं होतं, पण प्रिया जाधव तूच असशील मला वाटलं नव्हतं. ते नाव बघून मला आपल्या क्लासमधली प्रिया म्हणजे तू आठवली आणि म्हणून मी फ्रेंड रिक्वेस्ट सेंड केली. तुझा फोटो पण मागितला होता मी, पण तू दिला नाहीस. तसा माझा पण फोटो खरा नव्हता, गुगलवरूनच तो फोटो घेतला होता. हळूहळू ओळख झाली, मग आपलं रोज बोलणं होत गेलं. तसं मी म्हणजे मानसने स्वतःबद्दल सगळं काही खरं खरं सांगितलं नव्हतं. इथे सगळी चांगली खरी विश्वासू माणसे मिळतीलच असे नाही ना, आणि मी पण ज्या व्यक्तीशी चॅटिंग करत आहे ती व्यक्ती खरी असेलच असं गृहीत धरून कसं बोलणार ना, त्यामुळे मला काही गोष्टी खोटं बोलाव्या लागल्या. काही दिवसांनी सुट्टी संपल्यामुळे मी अकाउंट लॉगआउट करून टाकलं. एकदा कॉलेजमध्ये सर प्रेझेंटी घेत असताना तुझं लक्ष नव्हतं. दुसऱ्यांदा पण तू ऐकलं नाही म्हणून सरांनी तुझे नाव घेतलं, प्रिया एम जाधव असं. तेव्हा मला फेसबुकवरची प्रिया आठवली, पण नंतर विचार केला तू ती प्रिया नसावी म्हणून तो विषय तिथेच सोडून दिला. त्यानंतर एकदा कॉलेजला कॉरिडॉरमध्ये तुझं आणि निशाचं बोलणं कानावर पडलं. तेव्हा निशा तुला समजावत होती, त्या मानसचा विचार सोडून दे. शब्द माझ्या कानावर पडताच तुमच्यात तो काही संवाद झाला त्यावरून मला खात्री पटली काही फेसबुकवरची माझी फ्रेंडलिस्टमधली प्रिया दुसरी तिसरी कोणी नसून तूच आहेस ते. तुला प्रत्यक्ष भेटून मला सगळं काही रीतसर सांगायचं होतं. मी तसा प्रयत्नही केला, पण तू काहीही न ऐकून घेता माझ्यावर रागवली आणि त्यानंतर जे काही झालं ते तुला माहीतच आहे. प्रियाचा रिप्लाय ऐकण्यासाठी कार्तिक एवढं सांगून एक पॉज घेतो. प्रिया हे सगळं ऐकून शॉक होते. डोकं अगदी सुन्न होऊन गेलं होतं.
पण ती काही बोलत नाहीये हे पाहून कार्तिक पुढे बोलणं सुरू ठेवतो. सोशल मीडिया म्हटलं की सारं जग तिथेच एकवटलं जातं. एकाच नावाच्या कितीतरी व्यक्तींचे नावे इथे बघायला मिळतात. फेसबुक हे फक्त टाइमपाससाठी वापर. जे ओळखीचे आहेत त्यांना ॲड कर, पण जे अनोळखी आहेत त्यांना ॲड केले तरी त्यांच्यात गुंतत जाऊ नकोस. ओके ओकेवाली फ्रेंडशिप ठीक आहे ना? त्यातील जग खरं मानून चालू नको. त्यात जर स्वतःला गुंतवून घेतलंस तर खरं आयुष्य जगायची मज्जा निघून जाईल किंवा तुला खऱ्या जगण्यातली गोडी कळणार नाही. आता कुठे हळूहळू प्रियाला कळते ती कुठे चुकली होती ते. तिला स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होत होता. ती स्वतःला दोष देत रडू लागते. I am sorry Kartik, मी खूप विचित्रपणा केला. मला असे वागायला नको होते. क्षणभर कार्तिक शांत राहतो. तिला मोकळे होऊ देतो. कार्तिक तिला धीर देत म्हणतो, हे रिलॅक्स, बघ जे काही घडले आहे ते नकळत घडले आहे. असा स्वतःला दोष देऊ नकोस. थोडी ना जाणून बुजून वागली आहे. मी समजू शकतो विसरणे शक्य नाही, पण प्लीज झालं गेलं विसरून जाण्याचा प्रयत्न कर आणि मला पण माफ कर. बरोबर आहे तुझं म्हणणं. मी सोशल लाईफमध्ये एखाद्या बेफाण वाऱ्यासारखी वाहवत होते आणि ते जग खरे मानू लागले होते. इथून पुढे सोशल मीडियाचा वापर सोसेल एवढाच करेल मी. या आभासी जगात मान ठेवून वावरेल. घनदाट जंगलात वाट चुकलेल्या वाटसरूला चालता चालता बाहेर पडण्याचा रस्ता दिसावा त्याप्रमाणे प्रियाला मार्ग दिसला होता. खरे तर कार्तिकने रस्ता दाखवला होता. एवढ्या दिवसांचे साचले पण काही क्षणात नाहीसे झाले होते. दुसऱ्या दिवशी प्रिया नेहमीप्रमाणे कॉलेजला येते. गुड मॉर्निंग निशा, क्लासमध्ये निशाच्या बाजूला बसत म्हणते. निशाला खूप दिवसांनी अशी हसरी प्रिया नजरेस पडते. काय मॅडम, खूप दिवसांनी चेहरा उजळला आहे, क्या बात है. प्रियाचा माणूस online आला की काय असं म्हणून डोळा मारते. काय अगं निशा, तू पण ना. प्रिया निशाच्या गालात लाडीकपणे चापट मारत तिला गप्प करते. प्रियाला आता मागे वळून बघायचं नव्हतं. झालं गेलं विसरून जायचं होतं. निशाचे दोन्ही हात हातात घेऊन एवढंच म्हणते, thank you निशा, तू मला साथ दिलीस, भावनिक मानसिकरित्या मला सांभाळलंस, खरंच thank to you dear. आणि निशाला मस्त कडकडून मिठी मारते. एवढ्या अचानक झालेल्या जडजड शब्दांच्या माऱ्याने निशा शॉक होते. क्षणभर तिला प्रश्न पडतो की मी एवढे दिवस हिला समजावत होते तरी पण हिच्यावर काही परिणाम झाला नाही आणि कालचा एक दिवस कॉलेजला आली नाही तर कसं काय हा बदल झाला. प्रियाला मिठीतून मागे रेटत निशा मस्तीच्या मूडमध्ये येत तिला गुदगुल्या करू लागते. सांग मला आधी हा बदल कसा काय झाला? online आला का माणूस? बोलणं झालं का? दे मला त्याची प्रोफाईल ID. असं झापते ना त्याला, चांगला जाब विचारते. माझ्या मैत्रिणीला असं दुखी करायचं तुला काही एक अधिकार नाहीये. निशा घडाघडा प्रश्न विचारत होती. निशाचा जमदग्नी अवतार बघून प्रिया खळखळून हसू लागली. तिला असे हसताना बघून निशा प्रियाच्या पाठीवर हात थोपटत म्हणाली, आज खूप दिवसांनी तुला असं टेन्शन फ्री झालेलं बघून मला खूप मस्त वाटत आहे.
क्लासमध्ये चालू असलेला गोंगाट बघून प्रिया निशाला म्हणते, आज पहिलंच लेक्चर ऑफ आहे वाटतंय, अजून सर नाही आले. चल कॅन्टीनमध्ये जाऊया, सांगते तुला सगळं काय झालं ते. असं म्हणून दोघीजणी क्लासरूमच्या बाहेर पडून हसत खिदळत कॅन्टीनच्या दिशेने चालू लागतात. कार्तिक क्लासमध्ये शेवटच्या बेंचवर बसून प्रियाला दुरूनच बघत होता. खूप दिवसांनी तिला असं आनंदी झालेलं बघून मनोमन खुश होत होता आणि आलेली अपराधी भावना नाहीशी होते. चला, आपल्यामुळे आता दुःखी तर राहणार नाही. लवकरच फेसबुकवरचे ते मानस नावाचे अकाउंट डिॲक्टिवेट करून टाकायला हवे. कार्तिक मोकळा श्वास घेत निर्णय घेतो आणि मित्रांमध्ये मिक्स होतो. धन्यवाद मित्रांनो. कशी वाटली स्टोरी? आवडल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्योत्स्नाताईंच्या स्टोरी राईट्ससाठी कमेंट करायला विसरू नका.